खासदार निलेश लंके हे आंदोलनावर ठाम, आंदोलनाला जिल्हाभरातून पाठिंबा. आज दुसरा दिवस, प्रशासनाची धावपळ सुरू. नमस्कार, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र.
नगर मनमाड महामार्गावरील पंचाहत्तर किलोमीटर अंतराचा रस्ता तात्काळ सुरू करावा, या मागणीसाठी खासदार निलेश लंके यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शुक्रवारपासून सुरू केलेले बेमुदत उपोषण दुसऱ्या दिवशी, शनिवारीही सुटले नाही. या उपोषणाला जिल्हाभरातून जोरदार पाठिंबा मिळत आहे. प्रत्यक्ष काम सुरू झाल्याशिवाय आंदोलन मागे न घेण्याची त्यांची ठाम भूमिका कायम असून यामुळे प्रशासनाची चांगलीच धावपळ सुरू झाली आहे. रस्त्याचे काम सुरू करण्यासाठी युद्धपातळीवर हालचाली सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
दोन महिन्यांपासून रखडलेले काम सुरू व्हावे यासाठी लंके यांनी नगर मनमाड रस्त्याच्या कामासाठी गेल्या काही वर्षांपासून सातत्याने पाठपुरावा केला आहे. त्यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर कामासाठी निविदा प्रसिद्ध झाली आणि एप्रिल महिन्यात कार्यारंभ आदेशही देण्यात आला. मात्र दोन महिने उलटून गेले तरी प्रत्यक्षात काम सुरू न झाल्याने लोकहितासाठी खासदार लंके यांनी बेमुदत उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देऊनही ठोस कारवाई न झाल्यामुळे त्यांनी अकरा जुलैपासून आंदोलन सुरू केले. शनिवारी आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी राहुरी, राहाता, कोपरगाव परिसरातील गावांचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिर्डीतील पदाधिकारी आणि व्यापारी वर्गाने आंदोलनस्थळी भेट देऊन खा. लंके यांच्या लढ्याला पाठिंबा दर्शविला. फक्त रस्त्याच्या दुरवस्थेने बाधित भागांपुरतेच नव्हे, तर संपूर्ण जिल्ह्यातील नागरिक या प्रश्नाशी जोडले गेले आहेत. त्यामुळे अनेक पदाधिकारी आणि नागरिकांनी आंदोलनस्थळी येऊन ऐक्य व्यक्त केले. दरम्यान, दिल्लीमध्ये उपस्थित असलेले खासदार भाऊसाहेब वाघचौरे यांनी खा. निलेश लंके यांच्याशी संपर्क साधत मी तुमच्या आंदोलनासोबत आहे, असे सांगितले. यासोबतच त्यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांशी फोनवरून संपर्क साधत रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्याचे निर्देश दिल्याचे लंके यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केले. त्याचप्रमाणे भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण आंधळे पाटील यांनी देखील संघटनेचा पाठिंबा जाहीर केला आहे. आंदोलनाला जिल्ह्याच्या सर्व स्तरांतून पाठिंबा वाढत आहे. पुढील काही दिवसांत प्रशासनाकडून प्रत्यक्ष काम सुरू होईल का, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. तर चला पाहूया खासदार निलेश लंके यांचे
हा रस्ता गेले सहा ते सात वर्षापासून प्रलंबित आहे. तुम्हाला माहिती असेल दोन हजार बावीस ला मी ह्याच रस्त्याच्या संदर्भात नगर पाथर्डी रस्ता आणि नगर मनमाड रस्ता शिर्डी जो विळद ते सावळी विहीर ज्या रस्त्याचं नाव आहे त्या रस्त्याच्या बाबत उपोषणाला बसलो होतो आणि त्या उपोषणाला बसल्यानंतर नगर पाथर्डी रस्त्याला ते काम पण झालं, पण नगर मनमाड रस्त्याचं ते अद्यापर्यंत काम झालं नाही. मी नंतर त्या कालखंडामध्ये खासदार झाल्यानंतर आदरणीय गडकरी साहेबांना भेटलो आणि गडकरी साहेबांना भेटल्यानंतर मी एक बावीस सात दोन हजार चोवीस ला एक पत्र दिलं की हा जो ठेकेदार आहे ज्यांनी सहा सात वर्षापासून खड्डे खांदून ठेवलेत, त्यामुळे आमचा रस्ता मृत्यूचा सापळा झालाय, त्या ठेकेदाराला ब्लॅक लिस्ट करा. आणि ब्लॅक लिस्ट करत असताना तो जो मधला ब्लॅक लिस्ट करून नवीन टेंडर काढा आणि नवीन टेंडर काढून नवीन ठेकेदार द्या. पण या कालावधीला काही कालावधी जाणार होता, तर आपण डागडुजीसाठी नऊ कोटी रुपये मंजूर मंजूर करून आणली आणि डागडुजी झाली. नंतर त्या कालखंडामध्ये तो ठेकेदार ब्लॅक लिस्ट केला, नवीन टेंडर निघलं, त्या टेंडरची प्रशासकीय मान्यता एक हजार कोटी रुपयाची प्रशासकीय मान्यता पण त्या रस्त्याची आहे. आणि त्या एकवीस तीन दोन हजार पंचवीस ला निविदा निघल्या आणि टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली आणि एकोणतीस चार दोन हजार पंचवीस ला त्याची वर्क ऑर्डर सुद्धा झाली. या गोष्टीला अडीच महिने लुटून गेले पण अद्यापर्यंत त्या रस्त्यावर कुठलंच काही नाही. तो रस्ता म्हणजे माझ्याकडे एक अधिकृत आकडेवारी आलेली आहे, ती फक्त त्या स्पॉटवर मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या. एखाद्याचा त्या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला, तिथून नगरला पेशंट आणलं, तिथून जास्त सिरियस झालं तर पुण्याला नेलं आणि हॉस्पिटलमध्ये त्याचा मृत्यू झाला तर ती महानगरपालिकेत नोंद झाली, नगर महानगरपालिका असो किंवा पुण्यात असो, असे वेगवेगळ्या ठिकाणी झाले. स्पॉटवर मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या दोन हजार बावीस ला अडुसष्ट लोक मृत्युमुखी पडले, दोन हजार तेवीस ला एकशे आठ लोक मृत्युमुखी पडले आणि दोन हजार चोवीस ला एकशे वीस आणि दोन हजार पंचवीस ला ब्याण्णव असे तीनशे अठ्ठ्याऐंशी लोकांचा जागीच मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे आमचं मा-, मागणी ही आहे की अडीच महिने लुटून गेले तरी अद्याप त्या रस्त्याच्या कामाला प्रत्यक्षरित्या सुरुवात होत नाही, त्याची टेंडर प्रोसिजर होऊन सुद्धा. तर रस्त्याचं कामाला प्रत्यक्षरित्या सुरुवात झाल्याशिवाय मी काही उठणार नाही.